नमस्कार, आज आपण तोंडल्याचा मसालेभात कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा मसालेभात तुम्ही रात्रीच्या जेवणासाठी, ऑफिसच्या डब्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा बनवू शकताय. खूप मस्त लागतो आणि पटकन तयार होतो. रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी या वाटीच्या साहाय्याने मी 1.5 वाटी कोलम तांदूळ स्वच्छ धुवून अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातले होते आणि याच्यातील सर्व पाणी मी आता उपसून घेतलेलं आहे. तांदूळ छान असा फुललेला आहे आणि त्यासाठी इथं मी पाव किलो tondli कट करून घेतलेले आहेत. याप्रमाणे बाजारामध्ये tondli येतात, याचा पुढचा आणि पाठीमागचा भाग काढून असे मी अर्धे अर्धे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवे असेल एका तोंडल्याचे तुम्ही 4 सुद्धा तुकडे करून घेऊ शकताय. मी हा मसाले भात कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी इथं 1 चमचाभर तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर 1 चमचा इथं मी साजूक तूपसुद्धा घेतलेलं आहे. हे गरम झालं की याच्यामध्ये 10 ते 12 काजूच्या पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्या अगदी कमी गॅसवर परतून घ्यायच्या. काजू चांगले परतून झाले ना की हे काढून घ्यायचे. सर्व काजू एका प्लेटवरती काढून घेतले. आता फोडणीसाठी इथं मी 1 तमालपत्र, 1 स्टारफूल, 2-4 लवंगा, 2-3 हिरवे वेलदोडे आणि जिरं घेतलेले आहेत. हे मसाले तेलामध्ये घालायचे आणि मसाले चांगले तडतडले की याच्यावर 2 मीडियम आकाराचे कांदे उभे स्लाइस करून घेतले आणि ते हलक्या गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून, कांदा हलकासा परतून झाला याच्यावर 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घातली. एक मोठा चमचा आलं लसूण ठेचून घेतलेला आहे तो घातला आणि आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आलं लसूण कांदा वगैरे सगळं परतून झालं की आता याच्यामध्ये कट केलेली tondli घालायची आणि तोंडलीसुद्धा हाय फ्लेमवरच कांद्याबरोबर 2 ते 3 मिनटं चांगली परतून घ्यायची. 2 ते 3 मिनटं tondli चांगली परतून घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये धुवून घेतलेला हा सर्व तांदूळ काढून घ्यायचा आहे आणि तांदूळसुद्धा याच्याबरोबर थोडा वेळ चांगले असे परतून घ्यायचे, म्हणजे भात चांगला मोकळा सळसळीत होतो. 2-3 मिनटं तेलावर तांदूळ चांगले मी परतून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचाभर गोडा मसाला, 1 चमचाभर मीठ, 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घातला. मसाले काय आहेत हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं वापरू शकताय. तुम्हाला जे मसाले आवडतात किंवा तुमच्याकडे जे मसाले अवेलेबल आहेत ते तुम्ही इथं वापरू शकताय. आणि हे सर्वसुद्धा तांदळाबरोबर 1-2 मिनटं चांगलं हलक्या हाताने परतून घ्यायचं. मसाले सर्व चांगले परतून झाले. आता याच्यामध्ये तांदळाच्या दुप्पट म्हणजे 1.5 वाटी मी इथं तांदूळ घेतले तर 3 वाटी गरम पाणी घेतलं. इथं गरम पाण्याचाच वापर करायचा, थंड पाण्याचा वापर करायचा नाही. आणि आता याच्यामध्ये मुठभर चांगली बारीक चिरलेली कोथिंबीर घातली, तळलेले काजू घातले, थोडे काजू मी सजावटीसाठी ठेवलेले आहेत. सर्व चांगलं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. सर्व चांगलं मिक्स झालं. आता याच्यावर झाकण लावायचं, कुकरला शिट्टी लावायची.
आणि फक्त एकच शिट्टी करून घ्यायची. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड झाल्यानंतर आपण खोलून बघूयात. वाव, काय मस्त सुगंध येतोय या मसाले भातापासून. तुम्हाला सांगू काय भारी तयार झालेला आहे आणि चव म्हणाल तर अगदी अप्रतिम आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, तळलेले काजू, साजूक तूप घालायचं आणि गरमागरम हा सर्व करायचा. खूप भारी लागतो. एकदा अवश्य ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.